आज एक महत्वाची बैठक होते अलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये आणि त्यासाठी महाराष्ट्राचं शिष्टमंडळ आलेलं आहे. विशेष करून हे शिष्टमंडळ जे आहे ते सर्वपक्षीय शिष्टमंडळ आहे. सतीशजी, मला सांगा की नेमकी मुख्य मागणी काय आहे?
नाही, अलमट्टीला उंची वाढवायची जी कृष्णा लवादानं परवानगी दिलेली आहे त्याच्या अगेन्स्ट सरकारनं भूमिका घ्यावी आणि विशेष करून केंद्र शासनानं कोल्हापूर, सांगली आणि कराड विशेष करून या तीन जिल्ह्याला जो फटका बसतो पुराचा, त्याच्या संदर्भात हस्तक्षेप करावा आणि कर्नाटक सरकारला ती उंची वाढवायला परवानगी देऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
अच्छा, बरं, तीन स्टेट जे म्हणता, आंध्र असेल किंवा महाराष्ट्र असेल, आणि ते तीन स्टेटचं म्हणणं आहे की जसं तुम्ही म्हणताय की आम्ही टेक्निकली सायंटिफिक याचा अभ्यास केलेला आहे आणि
मला वाटतं महाराष्ट्र शासनानं रुरकीच्या संस्थेला अहवाल तयार करायला सांगितलेला आहे. तो अहवाल आल्यानंतर लक्षात येईल की याचा परिणाम होतोय. तेलंगणा आणि इतर राज्यांचा उंचीवाढीच्या संदर्भातला विषय आहे का पाणी वाटपाच्या संदर्भातला, कारण की दोन राज्य वेगळी झाल्यावर पाणी वाटपाच्या संदर्भातला त्यांचा वाद सर्वोच्च न्यायालयात आला. आमचं म्हणणं आहे की बॅक वॉटर जे अलमटीचं आहे ते त्याचा फटका या जिल्ह्यांना बसतो आणि आम्ही ते सायंटिफिकली प्रूव्ह करू शकतो.
बरं, सरकार तिकडे पण Congressच आहे.
नाही, सरकार ते त्यांचं, त्यांचा विचार करेल. आम्ही आमच्या राज्याचा विचार करत असताना आमचे जिल्हे पाण्यात जाणार आहेत, त्या दृष्टीनं आमच्या सरकारनं कणखर भूमिका घ्यावी आणि केंद्रातल्या सरकारनं त्याला मदत करावी अशी आमची अपेक्षा असणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता येऊ घातलेल्या आहेत, कशी तयारी Congressची? कारण आउटगोईंग मोठ्या प्रमाणावर होते, पक्षातले अनेक जण जात आहेत भाजपमध्ये.
नाही, शेवटी व्हॅक्यूम तयार झाला तरी निश्चितपणे जागा घेणारे लोकही तयार होत असतात. राजकारणामध्ये व्हॅक्यूम कायमस्वरूपी होत नसतो आणि नॅशनल पार्टी आहे Congress पार्टी. बऱ्याचदा आम्ही धक्के गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्षात घाललेले आहेत आणि त्यातून आम्ही सावरलेलो आहे. ठीक आहे, थोडा वेळ लागेल, त्रास लागेल, परंतु आता संयम कुणाला राहिलेला नाही आहे. त्यामुळं सगळ्यांना वाटतं आता तिथं जी गर्दी झालेली आहे, आता कोण त्या एस टी मध्ये खिडकीला लोंबकाळा लागले, कोण दारातनं ढकलून आत जायला लागलेला आहे, अशी परिस्थिती आहे. त्याचा आता म्हणजे ऍक्सिडेंट आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्या तिन्ही पक्षाचा ऍक्सिडेंट झालेला दिसेल आपल्याला.
बर, पण महाविकास आघाडी म्हणून सोबत जाणार का तुम्ही, का स्वबळावर लढणार?
नाही, आपण बघितलं तर राष्ट्रवादी आणि Congress म्हणून आमची ज्यावेळी आघाडी होती त्यावेळी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आघाडी करणं शक्य आहे तिथं आम्ही आघाडी करत होतो. प्रीपोल अलायन्स काही ठिकाणी होत होता, काही ठिकाणी पोस्टपोल अलायन्स होत होता. तीच भूमिका आमची आता इथं सुद्धा राहील. महाविकास आघाडी म्हणून जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही लढू आणि तो स्थानिक जिल्ह्यांमध्ये स्थानिक नेत्यांच्यावर अवलंबून राहील. जिथं शक्य असेल तिथं आम्ही लढू. आता कोल्हापूरचा विचार केला तर आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू शकतो.
मागील निवडणुकीचा अनुभव आहे, काही जागावर शिवसेना सोबत शेवटपर्यंत संबंध जे होते ते चर्चा चालली होती आणि ताणले गेले होते आणि त्याचा परिणाम जो आहे तो दिसून आलेला आहे निवडणुकीमध्ये.
विधानसभेला तो ते घडलेला आहे, परंतु आता स्थानिक इलेक्शनमध्ये ते घडणार नाही. आम्ही मध्यंतरी उद्धवजींनाही विनंती केली आहे, मी मध्यंतरी पवार साहेबांनाही भेटलो होतो, त्यांनाही सांगितलं, विनंती केलेली आहे की महाविकास आघाडीची एक बैठक घेऊन यामध्ये एक क्लॅरिटी आपल्याला आणता आली तर प्रदेश अध्यक्ष आमचे असतील, ते असतील, एकत्र बसून एक क्लॅरिटी आणता आली तर आमचा क्लॅरिटी आणण्याचा प्रयत्न लवकरात लवकर आहे, जेणेकरून प्रत्येक पक्षाला आपली दिशा ही ठरवता येईल.
बरोबर.
जिथं आघाडी करता येणं शक्य आहे तिथं आघाडी केलीच पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे.
कधीपर्यंत ही बैठक होईल अशी अपेक्षा?
नाही, हा आमचा प्रयत्न आहे, बघू आता अधिवेशन झाल्यावरच कदाचित या सगळ्या हालचालीला गती मिळेल.
Raj Thackeray हे सोबत येणं चालणार आहे का?
नाही, आज पहिलं प्राथमिक काय, महाविकास आघाडीत आम्ही तीन घटक पक्ष आहोत. इंडिया आघाडीतले आम्ही काही पक्ष आहे. इंडिया आघाडीची बैठक गुरुवारी इथं आदरणीय राहुलजींच्याकडं स्नेहभोजन होणार आहे, त्यामध्ये काही गोष्टींची चर्चा होईल. आणि मला वाटते पहिलं आम्हाला महाविकास आघाडी, इंडिया आघाडी म्हणून जी लोकसभा आणि विधानसभेला आम्ही लढलो ते पहिलं आम्ही एकत्र बसलं पाहिजे असं मला वाटतं.
पण उद्धव राजची जवळीक हे Congressला परवडणारे आहे का? कारण भूमिका नॉर्थ इंडियनची
नाही, अजून नाही, अजून पॉलिटिकल भूमिका दोघांची जाहीर झाली असं मला वाटत नाही. त्यामुळे पॉलिटिकल भूमिका जो पण जाहीर होत नाही तो पण बोलणं संयुक्तिक राहणार
तुमची भूमिका लोकल लेवलवर, स्थानिक लेवलवर ठरणार का पक्षश्रेष्ठी जे म्हणतील ते थांबणार?
नाही. नाही, पक्षश्रेष्ठींचाही त्या पद्धतीचीच भूमिका आहे की राज्य पातळीवर याचा निर्णय घ्या, जिल्हा पातळीवर याचा निर्णय घ्या.
एक शेवटचा प्रश्न, Uddhav Thackeray यांचा तीन दिवसाचा आता दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये ते राहुलजींची भेट घेणार आहेत आणि शक्यता आहे की सोनिया गांधीची पण भेट घेणार आहेत. काय ठरतंय की गांधी आणि ठाकरे कुटुंबाचे ऋणानुबंध या निमित्तानं वृद्धिंगत होतील का फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनानं बघावं लागेल या भेटी?
नाही, शेवटी कौटुंबिक संबंध हे राजकारणाच्या पलीकडे असतात. हा अनुभव अनेकदा आपण या देशाच्या राजकारणामध्ये घेतलेला आहे. पूर्वी देखील ते भेटलेले आहेत, आत्ता देखील त्यांची भेट होणार आहे असं आपल्याकडून मला कळतंय. तर अत्यंत चांगलं आहे. शेवटी महाविकास आघाडी, इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्रितपणे भाजपला बाजूला सारणं आणि देश वाचवायच्या विषयावर आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि तो अभेद ठेवणं ही आम्हा सर्वांची जबाबदारी असेल.
एक काळ होता तुमच्याकडे खूप इन्कमिंग चालू होतं, आता पुन्हा कधी?
नाही, होईल, म्हणजे वेळ काय हे कायमची अशी राहत नाही. थोडं वेट अँड वॉच.
अच्छा, बिलकुल. तर Satej Patil यांनी सांगितलं की वेट अँड वॉच, परंतु गर्दी जी आहे ती भाजपमध्ये खूप झालेली आहे, धक्काबुक्की चाललेली आहे. एस टी मधून अडखळून कोण पडते, अपघात होतो का हे बघावं लागणार आहे. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, N D T V, Delhi.